या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरात दत्तजयंतीचा उत्साह आजही शिगेला पोहोचला असून सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. आज दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी दत्तभिक्षालिंग मंदिरातील गुरुदेव दत्तांची पालखी नगर प्रदक्षिणेसाठी सुरुवात झाली. पालखी निघताच रस्त्यावर उत्साहाचे वातावरण अधिकच रंगले. फटाक्यांची आतिषबाजी, बँडबाजा, ढोलताशांच्या गजराने परिसर दुमदुमून गेला. महिलांच्या आणि युवकांच्या स्वागत ढोलपथकांनी सोहळ्यातील उत्साहात भर घातली. पालखीची फुलांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. विविध प्रकारच्या ताज्या फुलांनी, हार फुलांच्या तोरणांनी आणि पारंपरिक सजावटीने पालखी अधिकच देखणी दिसत होती. पालखी मार्गावर विविध ठिकाणी स्वागत कमानी, रांगोळी आणि उभ्या केलेल्या देवदर्शन मंडपांनी भक्तांची पावले आपोआप थांबू लागली. सकाळपासूनच शहरवासियांनी मोठ्या संख्येने पालखीचे दर्शन घेण्यासाठी सहभाग नोंदवला. स्त्री, पुरुष, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक अशा सर्वच वयोगटातील भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. श्रद्धा आणि उत्साहाच्या या संगमामुळे संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. दत्तजयंती उत्सवामुळे कोल्हापूरच्या रस्त्यांवर सध्या उत्सवाचा माहोल अधिकच खुलून दिसत आहे.